नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शेवटी निर्णय झालाच. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांची ही मोठी मागणी सरकारकडून मान्य. कर्मचाऱ्यांना नेमका काय लाभ मिळणार, चला तर पाहूया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ही अपडेट येत्या काळात शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास ठरणार आहे. गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पेन्शनबाबत अत्यंत महत्त्वाची मागणी उपस्थित केली जात होती. दरम्यान आता सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संदर्भातील मागणी मान्य करण्यात आलेली आहे. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देत सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत दोन नवे गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध झालेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्मचारी या संदर्भात मागणी करत असून जोरदार पाठपुरावा देखील केला होता. अखेर शासनाकडे सुरू असणारा हा पाठपुरावा यशस्वी झाला असून सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीसाठी दोन नवे पर्याय उपलब्ध होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांची महत्त्वाची मागणी मान्य करत जीवनचक्र 75 आणि संतुलित जीवनचक्र हे दोन पर्याय अधिकृतपणे जाहीर केलेले आहेत. शुक्रवारी सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांनाही गुंतवणुकीत अधिक लवचिकता मिळणार असून सेवानिवृत्ती नियोजनासाठी आता अधिक पर्याय उपलब्ध होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नव्याने दिलेले हे नवीन पर्याय निवृत्तीनंतरचा निधी अधिक सुरक्षित करण्यास आता निवृत्तीवेतनधारकांना मदत होणार आहे.